अरे विठ्ठल विठ्ठल करणाऱ्या आजीला मांड्या सुजूस तर मारलं रे दादा. विठ्ठल विठ्ठल करणाऱ्या आजीला मांड्या सुजूस तर मारलं रे दादा, मांड्या सुजूस तर मारलं रे. अरे दादा, माझ्या आईला दुसऱ्याचं रक्त बघितल्याच्या नंतर चक्कर यायची रे. अरे दादा, माझ्या आईला दुसऱ्याचं रक्त बघितल्याच्या नंतर चक्कर यायची. स्वतःच डोकं फुटलेलं बघून माझी आई बेसूद झाली होती रे दादा. माझी आई बेसूद झाली होती रे. एवढंच नाही रे दादा, एवढंच नाही रे दादा, त्या हरिपाठाला माझी लहान बहीण सुद्धा होती रे. त्या हरिपाठामध्ये माझी लहान बहीण सुद्धा होती रे दादा. अहो दादा, माझ्या लहान बहिणीला चालता सुद्धा येत नव्हतं. ती लहान बहीण दगड फेकून मारीन का रे? अरे जी आजी स्वतःची काठी उचलूत नाही, ती उचलू शकत नाही, ती दगड फेकून मारीन का रे दादा? अरे ज्या माझ्या बहिणीला चालता येत नाही तिच्यावर वार केलाय, काटे आणल्यात रे दादा, काटे आणल्यात रे. एवढंच नाही दादा, एवढंच नाही, माझ्या बहिणीचा हात फुटला दादा, हात मोडला दादा. समाज का पेटला माहितीये का दादा? अरे ज्या माता भगिनीला काठीशिवाय चालता येत नाही, अरे ज्या आईला दुसऱ्याचं रक्त बघितल्याशिवाय चक्कर येते, अरे ज्या बहिणीला स्वतः चालता येत नाही त्या माता भगिनीवर अत्याचार केला, लाठी हल्ला केला, म्हणून समाज पेटला दादा, म्हणून समाज पेटला.